एकदम झटपट तयार होणारी आणि चविष्ट अशी मटकीची रसाभाजी कशी तयार करायची ते आज आपल्याला बघायचं आहे. मटकीची रसाभाजी तयार करण्यासाठी आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आपण एका पातेल्यामध्ये धुवून घेतलेली मटकी घालून घेतलेली आहे. मटकीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे, पाव चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि मटकी आपल्याला 80% शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजत आहे तोपर्यंत आपल्याला भाजीसाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. एक कांदा उभ्या आकारामध्ये पातळ असा कट करून घेतलेला आहे. खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत. एक टमाटा आपण या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1.5 इंच आपण अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याचे काही पानं घेतलेली आहेत. कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेलावरती आपल्याला खोबऱ्याचे काप डार्क रंगामध्ये तळून घ्यायचे आहेत. कांदा देखील आपण छान डार्क रंगामध्ये तळून घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला तळून घेतलेला कांदा काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकून घ्यायचा आहे. तळून घेतलेले खोबऱ्याचे काप, लसण, त्याचबरोबर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इकडे आपली मटकी देखील 80% छान अशी शिजलेली आहे. भाजीला छान दाटसरपणा येण्यासाठी, भाजीला चव छान येण्यासाठी यामध्ये आपल्याला उकडून घेतलेली मटकी घालून घ्यायची आहे. वाटण आपलं तयार आहे. भाजीला आपल्याला लगेचच फोडणी देऊन घ्यायची आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं आहे. तेल छान तापले की मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान फुटली की आपल्याला लगेचच यामध्ये कढीपत्त्याची काही पानं घालून घ्यायची आहेत. तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. 1 चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचा आहे. पाव चमचा आपण यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचा आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. मसाला आपण तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतलेला आहे. उकडून घेतलेली मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिट मटकी छान अशी शिजवून घ्यायची आहे. एकदम चविष्ट झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे.